आता मी mulund ईस्टच्या नीलमनगर फेज 2 येथे उभी आहे आणि येथे कोकण महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. 28 डिसेंबर पासनं म्हणजे आजपासनंच या कोकण महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि हे महोत्सव 12 जानेवारी पर्यंत, 12 जानेवारी 2025 पर्यंत सुरू राहणार आहे आणि या महोत्सवात विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांच्या मार्गदर्शनात हे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर चला बघूयात आत काय काय आहे.
कलेजी मसाला आहे, बजडी मसाला आहे, जवळा पाव आहे आणि घावणे आहेत आणि डोसे, लोणी डोसा आणि कोल्हापुरी स्पेशल तांबडा पांढरा रस्सा आणि पाया सूप सुद्धा.
हा स्टॉल लावण्याचं प्रयोजन एवढंच असतं की इथे येणारी जी आपली कोकणातली जी माणसं आहेत त्यांच्यासाठी त्यांना एक इन्फॉर्मेशन मिळावी म्हणून हा स्टॉल आहे की हा सरकारतर्फे LICच्या सहयोगाने हा केलेला एक उपक्रम आहे.
छान वाटतंय, चांगलं कलेक्शन आहे. जेवणापासून, मसाल्यापासून, लोणच्याचं आहे आणि लहान मुलांसाठी खेळण्याचं पण स्टॉल आहे, ज्वेलरी स्टॉल आहे. खूप व्हायब्रंट ॲटमॉस्फिअर पण आहे इथे, तर खूप मजा आली.
अच्छा है, मतलब इधर कभी कुछ ऐसा लगता नहीं ना, साल में एक बार ही ऑर्गेनाइज होता है तो अच्छा है घूमने के लिए वीकेंड में, और बच्चों लोगों के लिए भी अच्छा है, झूला वगैरह छोटे बच्चों के लिए, खाने पीने का भी सब घर होती।
खूप भारी वाटते, कारण स्पेशली मी कोकणातली आहे आणि त्यामुळे मी इथे आल्यानंतर स्पेशली इकडे कुठे कोकण महोत्सव असतात तेच मला पाहायला जास्त आवडतं. तर इथे आल्यानंतर मला खूप भारी वाटलं, कारण वेगवेगळे कोकणातले स्टॉल लागले आहेत, म्हणजे जसे की लोणचे वगैरे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आमच्या कोकणामध्ये मिळतात आणि ते मुंबईतल्या बऱ्याच लोकांना अनुभवता येत नाही आणि त्या इथे आल्यानंतर मलाही अनुभवता आल्या आणि त्या बऱ्याच मुंबईतल्या लोकांना अनुभवायला मिळतात. त्यामुळे मला इथे आल्यानंतर खूप भारी वाटलं.
mulund ईस्टमध्ये कोकण महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आता माझ्यासोबत माजी नगरसेवक आणि mulund सेवा संघाचे अध्यक्ष प्रकाश गंगाधरे आहेत. सर, कोकण महोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि या महोत्सवाचं नियोजन कसं केलं आणि काय सांगाल?
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी कोकण महोत्सव 2024-25 आम्ही आज उद्घाटन करत आहोत. कोकणातल्या लोकांसाठी, कोकणातल्या लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी ही बाजारपेठ आम्ही निर्माण केलेली आहे आणि त्या निमित्ताने इथले नागरिक, इथली जनता, इथले व्यापारी त्यांचं उत्पादक खरेदी करतील आणि त्यांना पैशाचं बळ मिळेल आणि त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही अनेक मान्यवर नेत्यांना बोलवतो, इथे ह्या स्टेजवर अनेक कार्यक्रम होतात कोकणातले. कोकणातलं महत्त्व ह्या मुंबईकरांना कळावं म्हणून कोकणातल्या करमणुकीचे खेळ म्हणजे शक्तितुरा म्हणा, डबलबारी म्हणा, बाला डान्स म्हणा किंवा संगीताचे कार्यक्रम म्हणा, कथ्थकचे कार्यक्रम म्हणा, नाटकं म्हणा, हे जवळ 15 दिवस आम्ही इथे कार्यक्रम ठेवलेले आहेत. मराठी माणूस, कोकणातला माणूस, कोकणामध्ये बाजारपेठ जी आहे त्याला महत्त्व मुंबईत आलं पाहिजे आणि कोकणातल्या जनतेने, तिथल्या उत्पादकांनी जे निर्माण केलेलं उत्पादक आहे ते इथल्या नागरिकांनी खरेदी करावा, इथल्या व्यापाऱ्यांनी खरेदी करावा केला पाहिजे. कुठल्या दुसऱ्या अन्य व्यापाऱ्यांकडनं न जाता मराठी माणसाकडनं, kokani माणसाकडनं खरेदी करावं, हे आमचं सर्वांना सांगणं आहे.
हे होते माझ्यासोबत माजी नगरसेवक प्रकाश गंगाधरे. कोकण महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि हा mohatsav 12 जानेवारी 2025 पर्यंत राहणार आहे. तर या महोत्सवात या आणि या महोत्सवाचा लाभ घ्या. कॅमेरा पर्सन चेतन रडेसोबत मी वैष्णवी, mumbai.